सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रतापनगर तांड्याच्या विविध विकास कामासंदर्भात सोलापूर जिल्हाधिकारी व महानगरपालिका आयुक्त यांना सेवा फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश राठोड उर्फ RDX व फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आलं आहे. मंत्री संजय राठोड सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी प्रतापनगर तांड्याला भेट दिली होती. या भेटीदरम्यान गावकऱ्यांनी मंत्री महोदयांसमोर तांड्यातील समस्यांचा पाढाच वाचला होता. दक्षिण सोलापूरमधील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या प्रतापनगर तांडा येथे 5000हून जास्त नागरिक राहत असून आज तागायत तांड्याला स्मशानभूमी नसल्याने तसेच तांड्यामध्ये कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही बाब मंत्री महोदयांच्या कानावर सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी टाकताच दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी शासकीय विश्रामगृह येथे तातडीची बैठक बोलावून तांड्यातील स्मशानभूमी व इतर सुविधेबाबत लवकरात लवकर प्रकरण निकाली लावण्याचे अधिकाऱ्यांना निर्देश दिले होते. त्यानुसार आज सेवा फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश राठोड यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना निवेदन देऊन त्वरित तांड्यातील विविध समस्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. यावेळी सेवा फाउंडेशन जिल्हाध्यक्ष अविनाश राठोड उर्फ RDX, सेवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष आकाश चव्हाण, सचिव राहुल राठोड, नेहरू राठोड, उमेश चव्हाण, अमोल पवार, विनोद जाधव, विजू जाधव, सागर राठोड उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना काय म्हणाले सेवा फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश राठोड, पहा.
काल कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड सोलापूरच्या दौऱ्यावर असताना प्रतापनगर येथे त्यांची एक सभा झाली. त्या सभेत आमचे सेवा फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य संस्थापक माननीय प्रकाशभाऊ राठोड यांनी प्रतापनगर तांड्याचे जे ग्रास लेवलवरील जे समस्या आहे, उदाहरणार्थ मशानभूमी, तांड्याचे गटार, ड्रेनेज लाईन आणि रोड, स्ट्रीट लाईट या सगळ्या समस्यांनी प्रतापनगर ग्रासलेलं आहे. हे सगळं समस्या माननीय प्रकाशभाऊ यांनी संजय राठोड साहेबांसमोर मांडली. त्यात संजय भाऊ राठोड साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले होते की आज मी हे सभा करत आहे, उद्या सकाळी माननीय आयुक्त साहेब आणि जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना बोलवून मी तुमची जे प्रतापनगरची समस्या आहे मी बैठक घेऊन त्यांच्यासमोर मी सूचना करीन म्हणून संजय भाऊ यांनी दिलेला शब्द तंतोतंत पाळून मागच्याच दिवशी आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेबांचं बैठक लावून आणि त्यामध्ये प्रतापनगर तांडा, शिवाजीनगर तांडा आणि कवठे तांडा यांचे जे समस्या होती, ड्रेनेज लाईन म्हणा, मशानभूमी म्हणा, स्ट्रीट लाईट म्हणा, यांच्या सगळ्या सूचना कलेक्टर साहेबांना आणि आयुक्त साहेबांना दिले. त्याचनुसार त्यांनी म्हणजे त्यांना जाऊन निवेदन द्या आणि त्यानुसार तुम्ही काम करून घ्या म्हणून त्यांना दिले. आज रोजी आम्ही तेच निवेदन घेऊन माननीय कलेक्टर साहेब आणि आयुक्त साहेब यांच्यासमोर गेला असता त्यांनी सकारात्मक असे आम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि निश्चितच येत्या काळात तुमचे जे सगळे मागणी आहे आम्ही त्यांचं निवारण करू आणि लवकरात लवकर तुमचे जे समस्या आहेत त्यांच्यावर मात करून तुम्हाला ते मंजूर करून देऊ म्हणून आज आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेबांनी शब्द दिलेला आहे.